मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीचा धुराळा आता खऱ्या अर्थाने उडला आहे. आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका, जिथे सत्ता मिळवण्यासाठी सध्या महाराष्ट्रातील दिग्गज नेते भिडलेले आहेत. पण यावेळी ही निवडणूक रस्ते, पाणी किंवा कचरा व्यवस्थापनावर होत नाहीये, तर ती थेट वैयक्तिक चिखलफेकीवर येऊन ठेपली आहे. शिवसेना भवन, जे एकेकाळी मराठी अस्मितेचं केंद्र होतं, तिथून उद्धव ठाकरेंनी भाजपवर असा काही प्रहार केला की संपूर्ण राजकारण आता ढवळून निघालंय. भाजपचे मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम यांचा उल्लेख उद्धव ठाकरेंनी चाटम असा केला आणि तिथूनच या वादाला तोंड फुटलं. पण हे प्रकरण केवळ एका नावापुरतं मर्यादित नाहीये. यामागे दडलंय मुंबईच्या तीन लाख कोटींच्या तिजोरीचं राजकारण, पंचवीस वर्षांची सत्ता आणि दोन भावांची ऐतिहासिक युती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संघर्षाचं सखोल विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात आधी आपण त्या ठिकाणावरून सुरुवात करूया जिथे गेल्या दोन दशकात कधीही न घडलेली गोष्ट घडली. शिवसेना भवन. वीस वर्षांपूर्वी राज ठाकरे यांनी हे भवन सोडलं होतं, पण मुंबई महापालिकेच्या निमित्ताने मराठी मतांचे विभाजन टाळण्यासाठी दोन भाऊ पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर आले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी संयुक्तपणे शिवशक्तीचा वचननामा प्रसिद्ध केला. या वचननाम्यात अशा काही घोषणा आहेत ज्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. पहिली मोठी घोषणा म्हणजे सातशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता कर पूर्णपणे माफ आहे. मुंबईसारख्या महागड्या शहरात हे मध्यमवर्गीयांसाठी खूप मोठं आश्वासन आहे. दुसरी घोषणा आहे ती महिलांसाठी स्वाभिमान निधी. महागाईच्या काळात घरकाम करणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट खात्यात देण्याचे आश्वासन उद्धव ठाकरेंनी दिलं आहे. परंतु केवळ घोषणा करून ठाकरे थांबले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेत भाजपवर अत्यंत बोचरी टीका केली. त्यांनी असा आरोप केला की निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष मिळून लोकशाहीची हत्या करत आहेत. ज्या जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत तिथे मतदारांची चोरी झाली असा दावा ठाकरे यांनी केला आहे. पण सर्वात जास्त चर्चा झाली ती त्यांनी वापरलेल्या एका शब्दाची, ती म्हणजे चाटम. राजकारणात शब्दांना खूप धार असते. उद्धव ठाकरे यांनी भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि आमदार अमित साटम यांच्यावर टीका करताना त्यांच्या आडनावाचा उल्लेख साटमऐवजी चाटम असा केला. त्यांचा रोख हा होता की भाजपचे नेते केवळ सत्ताधाऱ्यांच्या समोर लाचारी करतात. उद्धव ठाकरे यांनी अमित साटम यांच्यावर निशाणा साधताना त्यांना कंत्राटदारांचे एजंट असंही संबोधलं. ठाकरेंचा आरोप आहे की साटम आणि भाजपचे इतर नेते मुंबई महापालिकेची तिजोरी लुटण्यासाठी टपले आहेत. आदित्य ठाकरे यांनी यात भर टाकत अमित साटम यांच्या जुहूमधील काही कामांवर आणि तिथल्या निधीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पण अमित साटम हे शांत बसणाऱ्यांपैकी नाहीत. त्यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरेंना चोख प्रत्युत्तर दिलं. साटम म्हणाले की उद्धव ठाकरेंनी केवळ माझाच नाही तर माझ्या माध्यमातून संपूर्ण मराठी माणसाचा आणि कष्टकरी लोकांचा अपमान केलेला आहे. अमित साटम यांनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलं की अशा शब्दांनी तुम्ही तुमचा पराभव लपवू शकत नाही. अमित साटम यांनी उद्धव ठाकरेंना घरबसा मुख्यमंत्री म्हणून हिनवलं आणि महापालिकेतील भ्रष्टाचाराचा पाडाच वाचला.
आता वळूया महत्त्वाच्या भागाकडे. अमित साटम यांनी ठाकरेंच्या पंचवीस तीस वर्षांच्या सत्तेवर जो सर्वात मोठा आरोप केला आहे तो म्हणजे तीन लाख कोटी रुपयांचा भ्रष्टाचार. साटम यांचा दावा आहे की गेल्या तीन दशकात मुंबई महापालिकेने रस्ते, नालेसफाई, पाणी पुरवठा आणि आरोग्य यावर जे लाखो कोटी रुपये खर्च केले त्यातील मोठा हिस्सा हा ठाकरेंच्या जवळच्या कंत्राटदारांच्या खिशात गेला आहे. साटम यांनी काही पुरावे सादर करत विचारलं की जर इतके पैसे खर्च झाले तर मुंबईचे रस्ते दरवर्षी पावसाळ्यात खड्ड्यात का जातात? त्यांनी असाही आरोप केला की मुंबई महापालिका हा उद्धव ठाकरेंसाठी एक कौटुंबिक व्यवसाय झाला होता. कंत्राट वाटपापासून ते बदली करण्यापर्यंत सर्व काही एका विशिष्ट केंद्रबिंदूवरून हलवलं जायचं. साटम यांनी ठाकरेंच्या राजकारणाला मुंबईसाठी वाळवी असं म्हटलं आहे, जी शहराचा विकास आतून पोखरत आहे. यावर ठाकरेंची बाजू अशी आहे की भाजपने इतकी वर्ष त्यांच्यासोबत युती केली होती तेव्हा त्यांना हा भ्रष्टाचार का दिसला नाही? उद्धव ठाकरे म्हणतात की जोपर्यंत आम्ही भाजपसोबत होतो तोपर्यंत आम्ही चांगले होतो आणि आता बाजूला झालो की आम्ही भ्रष्ट झालो. हा भाजपचा दुटप्पीपणा आहे. या निवडणुकीत राज ठाकरे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. राज ठाकरे यांनी सभेत विचारलेला एक प्रश्न सध्या सोशल मीडियावर गाजत आहे. आम्ही हिंदी नाही, आम्ही हिंदू आहोत, पण सर्वात आधी आम्ही मराठी आहोत. राज ठाकरेंचा हा प्रहार थेट भाजपच्या त्या रणनीतीवर आहे जिथे मुंबईत उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारांना जवळ करण्याचा भाजप सध्या प्रयत्न करत आहे. राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धारेवर धरताना विचारलं की मुंबईत नक्की कोणाचं राज्य चालतंय, दिल्लीचं की महाराष्ट्राचं? त्यांनी भाजपच्या मुंबई अध्यक्षावर पदावर बसलेल्या व्यक्तीवर टीका करताना सांगितलं की मुंबईचं राजकारण हे दिल्लीच्या इशाऱ्यावर चालणारं असू नये. राज ठाकरे यांचा आरोप आहे की मुंबईत बाहेरच्या लोकांना वसवून मूळ मराठी मतदारांना हद्दपार करण्याचं मोठं षडयंत्र सुरू आहे. भाजपचे अमित साटम यांनी यावर उत्तर देताना म्हटलं की भाजप हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे आणि ठाकरेंकडे आता कोणताही मुद्दा शिल्लक नसल्यामुळे ते पुन्हा एकदा प्रांतीयवादाचा सहारा घेत आहेत. आदित्य ठाकरे यांनी या संघर्षात एक वेगळी आघाडी उघडली आहे. त्यांनी मुंबईच्या रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणावरून भाजपला घेरलं आहे. सहा हजार कोटींच्या रस्त्यांच्या निविदांमध्ये घोटाळा झाल्याचा दावा आमदार आदित्य ठाकरेंनी केला आहे. त्यांनी आमदार अमित साटम यांच्यावर वैयक्तिक टीका करताना म्हटलं की अमित साटम हे केवळ प्रसिद्धीसाठी जुहू चौपाटीवर स्वच्छता अभियान राबवतात, पण प्रत्यक्षात मुंबईच्या विकासात त्यांचं शून्य योगदान आहे. अमित साटम यांनी याला प्रतिआव्हान दिलं. त्यांनी आदित्य ठाकरेंना विचारलं की तुम्ही पंचवीस वर्षात मुंबईसाठी केलेलं एखादं चांगलं काम दाखवून द्या, मी राजकारण सोडून देईन. अमित साटम यांनी थेट असा दावा केला की उद्धव ठाकरेंनी मुंबईकरांच्या आरोग्याशी खेळ केला असून कोविड काळात खिचडी घोटाळा आणि बॉडीबॅग घोटाळा केला. या सर्व राजकीय चिखलफेकीत आपण सामान्य मुंबईकरांचे वास्तव विसरता कामा नये. मुंबई महापालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे, पण आजही मुंबईच्या उपनगरात राहणाऱ्या लोकांना वीस वीस तास पाणीच मिळत नाही. सातशे स्क्वेअर फूट घराचा टॅक्स माफ करणं चांगलं आहे, पण मुळात सातशे स्क्वेअर फुटाचं घर घेण्याची ताकद आज मुंबईच्या सामान्य मराठी माणसाकडे राहिली आहे का?
ठाकरे म्हणतात आम्ही पंधराशे रुपये देऊ, तर भाजप म्हणते आम्ही शहर स्मार्ट करू. पण वास्तव हे आहे की मुंबईत आजही मोकळ्या जागांची मोठी कमतरता आहे. वाहतूक कोंडी ही एक मोठी समस्या आहे आणि प्रदूषण वाढत चाललं आहे. तीन लाख कोटींचा घोटाळा झाला असेल तर तो पैसा नक्की कोणाचा होता? राजकीय पक्ष एकमेकांवर चाटम किंवा वाळवीसारखे शब्द वापरून केवळ लोकांचे लक्ष मूळ प्रश्नांवरून हटवत आहेत का, हा विचार करण्याची वेळ आली आहे. जेव्हा दोन शत्रू पक्ष एकत्र येतात तेव्हा तो खरोखर मराठी अस्मितेसाठी आलेला बदल असतो की केवळ सत्तेत टिकून राहण्यासाठी केलेली तडजोड? मित्रांनो, मुंबई महापालिकेची ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दिशा ठरवणार आहे. जर उद्धव ठाकरेंची सत्ता गेली तर त्यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का असेल आणि जर भाजपने मुंबई जिंकली तर त्यांना रोखणं कठीण होईल. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी अमित साटम यांच्यासाठी केलेलं चाटम विधान योग्य होतं का? आणि तीन लाख कोटींच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे या निवडणुकीचा निकाल बदलेल का? तसेच ठाकरे बंधूंची ही युती भाजपला रोखण्यात यशस्वी ठरेल की नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हे सविस्तर विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.